तोडगा काढू.
पक्षाने पुणे शहर पक्षाने ठराव देखील मांडला की तुम्हाला राज्यमंत्री देण्यात यावं. ज्या पद्धतीने राज्यसभेचा ठराव केला होता त्याच पद्धतीने मंत्रिपदाचा देखील ठराव केलेला आहे. या संदर्भात काय वाटतं?
माझ्या पक्षातील लोकांचा हा <laughs> मोठेपणा आहे की त्यांना माझ्याकडून भरपूर अपेक्षा आहेत आणि मला असं वाटतं की जर संधी मिळाली तर नक्कीच त्यासाठी प्रयत्न करणं आणि त्या संधीचं सोनं करणं माझं काम आहे आणि त्यासाठी मी जरूर प्रयत्न करेन.
ताई, आता आपण म्हटलं की बारामतीचा विकास जसा मला सगळं सगळीकडे करायचा आहे, पण त्याच बारामतीकरांनी तुमच्या पाड्यात वजन टाकले. भावनेच्या भारात ते मतदान झालं की मग इलेक्शन भावनेवर केलं.
आपल्याला माहिती आहे की आताच मी सांगितल्याप्रमाणे आम्ही याच्यावरती सगळेजण विचारमंथन करत आहोत, आत्मपरीक्षण करत आहोत आणि नक्कीच काय घडलंय याचा विचार करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही याच्यावर नक्कीच विचार करून पुढची वाटचाल करू आणि मला वाटतं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये असं काही दिसणार नाही.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय तुमचे प्रयत्न असणार आहेत का? काय तुमच्याकडनं फेरबदल केले जाणार, काय आढावा घेतला जाणार आहे?
नक्कीच सगळेजण मिळून आता पक्ष, राष्ट्रवादी पक्ष, त्यांचे सर्वच वरिष्ठ नेते सगळेजणच हा सगळं ठरवतील आणि याच्यावरती पुढची वाटचाल करेल.
नाही, खरं तर असं बोललं जातो बारामतीत की लोकसभेला सुप्रियाताई आणि विधानसभेला दादा असं चित्र आहे. तरी पण आता काही जण नवीन दादा म्हणून इच्छुक राहिले, उमेदवारी लढायची म्हणतायत, तुमच्याच घरातले आहेत.
मला असं वाटतं की प्रत्येकाला इच्छा असायला पाहिजे, इच्छा असाव्यात. शेवटी जनता ठरवेल काय करायचं ते.
रोहित पवार म्हणतात की अजित पवारांचा विश्वास नव्हता, सहकारी सोडून जातील, त्यामुळे खासदारकी ती घरातच द्यावी लागेल.
ते त्यांना वाटलेला प्रश्न आहे, त्याच्यामुळे आपण त्यांनाच विचारलेलं बरं होईल.
दुसरं, निलेश लंके जे खासदार आहेत, आता खासदार म्हणून आलेले आहेत, आज ते एका काल एका गुंडाला जाऊन भेटलेले आहेत. त्याच्यावरून आता बराच वाद निर्माण झालेला आहे. ज्यावेळेस पार्थ पवार त्या भेटीला गेले होते तेव्हा याच गटाकडून मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली होती. मात्र आता त्यांचेच खासदार आहेत, ते सुद्धा तिथे भेटून आले.
आता आपल्याच माध्यमातून हे रान उठवलं गेलं होतं, पण मला असं वाटतं की एवढं पार्थ पवारांवरती रान उठवलं गेल्यानंतर हा व्यक्ती कोण आहे हे नक्कीच सगळ्यांनाच माहिती होतं. त्याच्यामुळे परत ही घटना घडली याची कारण मीमांसा मला वाटतं की त्याचं विचार मंथन झालं पाहिजे.
धन्यवाद. या ठिकाणी माझी विनंती आहे, एक एक शेवटचा कुठला एक प्रश्न घेऊयात आपण आणि त्यानंतर आपण थांबू.
वहिनी, वहिनी,
पुढे कार्यक्रम आहे पक्षाचा, पुढे पक्षाचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला पण पुढे
वहिनी साहेब,
एक लक्षात घ्या,
जायचं.
वहिनी साहेब, मंत्रीपद मिळणार की नाही?
ताईंचा आता सत्काराचा कार्यक्रम आहे.
एक मंत्री बाकी आहे आपल्याकडे. मंत्रीपद मिळणार की नाही आणि अपेक्षा की नाही मंत्रीपद?
उशिरा आला.
त्यांनी सांगितले की प्रयत्न राहणार आहे.
वही आप आप जिस जगह पे आप आप जिस जगह पे बैठे हो, यहीं से पहला रेजोल्यूशन पास हुआ था कि आपको राज्यसभा दिया जाए.
एक लास्ट क्वेश्चन.
अ, पुणे का विशेष प्रेम है आपको लगता है बारामती के मुकाबले?
जी, पुणे का प्रेम है ही.
वा, thank you.
विशेष.
आपण थांबूयात या ठिकाणी. आपण प्लीज प्लीज, हा कार्यक्रम आहे, पुढे कार्यक्रम आहे, कार्यकर्ते पाच वाजल्यापासून थांबले. माझी माझी सगळ्यांना विनंती आहे, आम्ही इथं साडे.
ठीक आहे, thank you सगळ्यांना, धन्यवाद.